नमस्कार, जय भीम. मी Bapurao gajbhare, Maharashtra Pradesh people's Republican पार्टीचा महासचिव आहे आणि दत्तनगर प्रभाग क्रमांक दहाचा मागे मागील दोन हजार सतरा ते बावीस मध्ये मी नगरसेवक होतो. प्रभाग क्रमांक तीन सांगवी येथून शिवसेनेचे उमेदवार, चारही उमेदवार, त्यामध्ये माझी मुलगी प्रतीक्षा बापूराव गजभारे, तिचं सासरकडचं नाव आहे आवटे, ती अंबानगर सांगवी येथील रहिवासी आहे. ती या महानगरपालिकेच्या निवडणुकीतून अनुसूचित जाती महिला प्रवर्गातून उमेदवार आहे आणि ओबीसी प्रवर्गातून सुशीलकुमार चव्हाण आहेत. ओपन महिलेमधून करुणा कोकाटे आहेत आणि ओपन पुरुष ड मधून संदीप सिंग गाडीवाले हे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक तीन सांगवी हा माझ्यासाठी इथला नवीन असा काही भाग नाही. मी दोन हजार दोन ला इथून निवडणूक लढवलो होतो, त्यावेळेस कमी मताने मी निवडणूक हारलो. त्यानंतर दोन हजार बाराला सुद्धा मी सांगवी या प्रभागातून निवडणूक लढवलो आणि तिथं सुद्धा अल्पशा मताने माझा पराभव झाला. पण मी दोन हजार दोन पासून जे इथलं चित्र पाहतो, मग ते त्रिरत्न नगर असेल, आमचं इकडचा अंबानगरचा भाग असेल, हुतात्मा गौतम नगर असेल, रामनगर असेल आणि हे जे सांगवी गाव आहे, मग हे गोपाळ नगर, सिद्धार्थ नगर, शिवनेरी नगर, बाबा कॉलनी, हा जो भाग वरचा आहे तो आत जो दोन हजार दोन ला होता, थोडा जर फरक, थोडा बहुत परिणाम फरक त्याच्यात जर दिसत असेल, पण म्हणावा तसा प्रभागाचा विकास झालेला नाही. इथला पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा प्रश्न असेल, असे असंख्य प्रश्न या ठिकाणी जशाच तसे आहेत. तर आता एक इथल्या सगळ्या नागरिकांचं म्हणणं, मतदारांचं मत आम्ही जेव्हा जाणून घेतलं, मी आता या प्रचार प्रक्रियेमध्ये मी एक प्रमुख भूमिका माझी आहे, तर या प्रमुख भूमिका निभावत असताना मी ज्या ग्रुप बैठक घेत आहे, मी मोठमोठ्या जाहीर सभेवर माझा फोकस नाही, मी ज्या ग्रुप बैठका घेत आहेत गल्ली गल्ली, त्या आतापर्यंत शंभर दीडशेच्या वर बैठका माझ्या झालेल्या आहेत. तर यामध्ये नव्वद टक्के लोक हे असमाधानी आहेत, मागच्या सगळ्या नगरसेवकावर ते नाराज आहेत. तर आता त्यांना परिवर्तन पाहिजे. विशेषतः अनुसूचित जाती मागासवर्गीयासाठी असलेला महिला जो आरक्षित इथला जो उमेदवार आहे त्याच्याबद्दल तर प्रचंड असा गैरसमज आहे. तो खालच्या लोकांना सांगतो कर्मवीर नगर, बऱ्याम सिंग नगरच्या, की तुमच्या मताची मला गरज नाही, मी वरून निवडून येतो, आणि वरच्याला म्हणतो की तुम्ही मतं टाकलीत नाही तरी चालते, मी खालून निवडून येतो. असं म्हणत तो पाच पाच वर्षाचा टप्पा पूर्ण करतो. कोणी बौद्ध समाजाचा माणूस गेला तर त्याला डायरेक्ट म्हणतो की तुमच्या बौद्ध समाजाचं मतदान मला मिळत नाही.
मातंग समाजाच्या लोकांना म्हणतो की मातंगाचे हातच किती मुठभर लोक, त्याच्यावर मी निवडून येऊ शकत नाही, मला इतर लोक मतदान करतात म्हणून मी नगरसेवक होतो. अशा प्रकारचं म्हणजे त्याला काय म्हणतात, संकुचित बुद्धी. संकुचित बुद्धी असलेल्या माणसानं या सांगवीचं गेल्या चार वेळेस पंचवीस वर्षापासून तो नगरसेवक आहे, दोन हजार दोन पासून, पण त्याच्याकडून लोकांना काहीच अपेक्षा नाही. आता लोकांचा कल असा आहे की प्रतीक्षा Bapurao gajbhare निशाणी धनुष्यबाण शिवसेना ही पाच ते सहा हजार मताच्या मोठ्या फरकाने ती निवडून येणार आहे. अशा प्रकारचं एकदम वातावरण आता तुम्हाला जे माझ्यासोबत प्रचारक दिसत आहेत असे शंभर प्रचारकाचे गट वेगवेगळ्या भागात मी निर्माण केले आहेत. आणि आता आमच्या पुढचं टार्गेट असं आहे की भारतीय जनता पार्टी, आणि भारतीय जनता पार्टीला आम्ही चारही मुद्दे चित केल्याशिवाय सोडणार नाही. कारण आता मोठमोठे नेते, मी कोणाचंच नाव घेणार नाही, मी दहा वर्ष अशोकरावजी चव्हाण साहेबांसोबतही होतो. मला दत्तनगर प्रभागामध्ये त्यांनी दहा लक्ष रुपयाचाही निधी दिला नाही. मी डीपीडीसी मेंबर होतो, स्टँडिंग कमिटीचा मेंबर होतो. आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांनी मोठमोठी मत पद मला दिली, पण निधी दिला नाही. आणि निधी न दिल्यामुळे माझ्या पक्षाचे जे आमदार होते, विधान परिषद सदस्य प्राध्यापक जो जोगेंद्र कवाडे यांनी मला तीन ते चार कोटी रुपयाचा निधी माझ्या सांगवी भागामध्ये आणि दत्तनगर भागामध्ये दिला. त्यामुळे मी काही विकास कामं शक-, करू शकलो. परंतु त्यांनी मला निधी का दिला नाही या प्रश्नाचं उत्तर मला आजपर्यंत सापडलं नाही. कधी योगायोगाने अशोकरावजी चव्हाण साहेबांपुढे जर योगायोगाने मा-, मला ते चांगलं मानतात, मी पण त्यांचा आदर करतो, ते मोठे नेते आहेत, पण आंबेडकरी चळवळीतला इमानदार माणूस म्हणून त्यांनी मला आजपर्यंत माझ्या पाठीवर थापच ठेवलेली आहे. मी त्यांच्याबद्दल अजिबात काही असं वाईट बोलणार नाही. बघा, आता जर तुम्ही अंबानगरचा भाग बघितला, त्रिरत्न नगरचा भाग बघत बघितला, गौतम नगरचा भाग बघितला, रामनगरचा बघितला, अक्षरशः तुम्हाला सांगतो रात्रीला जाताना वृद्ध माणसं, लेकरं किंवा तरुण पोरं सुद्धा ठेच लागून पडतात. रस्ते नाहीत, नाल्या नाहीत, लाईट नाही, ड्रेनेज तुंबलेले आहेत. अहो घरामध्ये लोकांच्या पाणी आहे, ती जी घरकुलं आलेली आहेत, त्या इमारती आहेत, पाणी वरी जर टॉयलेट केलं तर खाली पाणी जात नाही.
हा एका प्रभागाचा विषय नाही, नांदेड शहरापुरता
शहरापुरता नाही, जिल्ह्याचा सांगतो मी तुम्हाला, पुऱ्या जिल्ह्याचं अनुसूचित जाती ज्या काही म्हणजे अठ्ठावन्न जाती मग जे आपल्या महाराष्ट्रात आहेत त्या लोकांच्या ज्या वस्ती आहेत मग त्याच्यामध्ये सगळ्याच जाती आल्या अनुसूचित जातीतल्या. खरंच विकास निधी देत असताना त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जाते, हा माझा थेट आरोप आहे. बघा, आज इतकी प्रचंड महागाई वाढलेली आहे. निर्देश महागाईच्या निर्देशांकाप्रमाणे भागाच्या निर्देशांकाप्रमाणे घरकुल धारकांना पाच लक्ष रुपये किमान दिले पाहिजे. शहरी भागात पाच लक्ष रुपये आणि त्यांना रेती जी आहे मोफत दिली पाहिजे. दलाल रेती माफियांना रात्रभर रेती चोरायला होता आणि गरीबाचा घरकुल बांधताना त्यांना पाच सहा म्हणजे काय म्हणतात त्याला भरास रेती देऊ शकत नाही. हे कुठला न्याय? कुठला न्याय? तुमच्या मोठमोठ्या टोलेजंग इमारती होत असताना तुम्ही रात्रभर रेती चोरून आणता हा, आणि गरीबाला जे आहे तीन तुम्ही तीन बरास रेतीचा एक टिप्पर टाकू शकत नाही. हा कुठला न्याय आहे?
महसूल विभागाने काढली होती दोन त्रास द्यायचा समाजाला, पण अद्यापही अं, त्याची अंमलबजावणी नाही किंवा त्या लाभार्थ्यांना भेटले नाही.
हम्म नाही ते दलाला लाभधारका लाभधारकापर्यंत ते पोहोचत नाही. ते दलालच मधामध्ये खाऊन टाकतात. गरीब बिचारे काय करतील? त्यांना तहसील माया तहसीलला गेलं तर कुणाला बोलाव, बोलाव, ते जात नाहीत. सामान्य माणसं आहेत, मोलमजुरी करणारे, मध्यमवर्गीय, आपल्या हातावर पोट ठेवून जगणारी माणसंही कुठं जातील? कुण्या प्रशासनाकडे जातील? प्रशासनातले असे काही अधिकारी रगेल असतात की ते बिलकुल ऐकून घेत नाहीत. तर ह्या सगळ्या समस्या आहेत. याच्यामध्ये सगळ्याच फिरून फिरून कुठं येते त्याचा केंद्रबिंदू आहे राजकारण. जोपर्यंत खऱ्या अर्थाने मोठमोठ्या राज्यकर्त्यांना तुम्ही जोपर्यंत जमिनीवर आणत नाही नागरिकांनी, तोपर्यंत हे प्रश्न सुटणार नाही. मतदारांना एकच आवाहन करतो की पाच वर्षे ज्याच्या त्याच्या नावाने खडे फोडण्यापेक्षा आपण आता सुवर्ण संधी आलेली आहे. शिवसेनेच्या चारही उमेदवारांना धनुष्यबाण या निशाणीवर मतदान केलं पाहिजे. आणि आंबेडकर चळवळीत काम करणारा माझ्यासारखा जो लढवय्या आहे, माझं काम सगळ्या माणसांना माहीत आहे, मला सांगायची गरज नाही, मी रिपीट करत नाही आणि माझे कामही मी मोजत नाही. पण मी जे मी जे हातात घेतो काम ते मात्र पूर्ण करतो. गोरगरीब माणसाचं, बहुजन समाजाचं काम करणारे जी माणसं आहेत, माझा सरकार माणूस माझ्या प्रतीक्षाला या ठिकाणी माझ्या मुलीला उमेदवारी इथं दिलेली आहे. माझ्या मुलीचं गाव हेच आहे आणि सांगवीकरांना त्यांची सून, त्यांची लेक म्हणून हात जोडून मी विनंती करतो की माझ्या मुलीला आपण सगळ्यांनी आशीर्वाद द्यावा.